नमस्कार मित्रांनो, मी प्रभू शिकवण पुन्हा एकदा मी कोकणी ब्रो या युट्यूब चॅनल तुमचं स्वागत करत आहे. तर आपण आलो आहे मुंबईला
मस्जिद बंद.
मजितबंदर मार्केट बघायला. खास आपल्याला भावासाठी पगोल्या घ्यायच्या होत्या, तर त्यासाठी आपण आलो आहे पगोली घ्यायला. तुम्हाला दाखवतो पगोली काय आहे प्रकार. चॅनलवर नवीन असेल त्याने बघा नक्कीच. बघताय तुम्ही मुंबई नगरी कशी आहे, दाखवतो तुम्हाला कंटिन्यू. बघा इकडे संडे आहे,
कशी आहे?
मार्केट खाली आहे म्हणून इकडे क्रिकेट खेळतात पोरं. संडे पूर्ण खाली आहे मार्केट. तर आपण पोचलेलो आहे इथे पगोलीला.
झाला मोठा आहे.
तर बघा पगोलीला, ही पगोली बोलतात त्याला. तर बघताय तुम्ही पगोली कशी असते,
झाला बरोबर आहे ना?
चांगली आहे. तर बघताय तुम्ही इकडे पगोली इथे घेतोय आपण. जाला इकडे, इकडे बघताय तुम्ही कंडाल वगैरे आहेत, पाहिजे असेल तर या नक्की. जाला आहे, गोलंडे आहेत, एक पाग आहेत आणि एक हे कंडाल आहे. बघा कंडाल अशी असते आणि हा पाग आहे. इकडे भाव आहे. तर आपण आता वरती चढतोय बघायला. तर बघतोय तुम्ही इकडे याला गल बोलतात. बघा कसं आहे.
आवाज दे.
ते सर्व प्रकारची वस्तू भेटतील तुम्हाला. खास भावाला भेटल्या बघवल्या, त्यासाठी आपण 4 असं संडे आपण सोडून दिलेले, जाऊ जाऊ जाऊ, पण आज टाईम भेटला आम्हाला. बघतोय तुम्ही सर्व प्रकारची वस्तू भेटणार तुम्हाला इकडे. इकडे नेट झालं आहे, फिशिंग मशीन आहे. बघा इकडे कशी आहे.
होलसेल मार्केट आहे. तुम्ही बोलाल तो त्यांना बजेटनुसार ते देतात कमी करून. या तुम्ही मस्जिद बंदर रोडवरून मस्जिद बंदरला आल्यानंतर ब्रिज क्रॉस करून समोरच गल्लीतून यायचा.
मस्जिद बंदर स्टेशन मतलब
मस्जिद बंदर स्टेशनमधला ब्रिजची गल्ली, तर पहिली गल्लीची इथे यायचा.
पहिली गली.
त्यासमोरच मेन रोड आहे, त्यासमोरच रोड आपलं दुकान आहे भावाचं, तिथे या. तर
नाही.
ती 10 आहे.
हां.
20 देऊ.
नको.
दादाचं शॉप आहे इथे, दुकान आहे.
हा, ही बोई कशी आहे?
कुठली?
ही
ही 8.
पकडा नाही.
बघूया, चेक करून घेतो चांगले.
हाँ, आएंगे खाना खाना.
कधी पण चेक करून घ्यायचं,
रोल कैसे में दिखाओ भाई? टू पीस में दिखाओ, फोल्डिंग वाला दिखाओ.
कारण का घरी गेल्याच्यानंतर पण चेक केल्यानंतर फायदा नाही त्याचा आहे. जिथे याल तिथे सर्व वस्तू चेक करून घ्यायच्या पहिले त्यांच्यासमोर.
ये 500 रुपये. सगळे बरोबर आहे.
हे आपलं पॅकिंग झालेलं आहे.
हो, असं एक बंडल घे मस्त.
एवढी बारीक नको, थोडी जाडी पाहिजे.
मग होऊन जाय पाहिजे. मग तो हिरवा कलर
तर हे आपण घेतलेलं आहे लावायला पगोलीला वरती, जेणेकरून पाण्यात गेल्याच्यानंतर आपल्याला समजलं पाहिजे की पाणी वाढल्यानंतर की पगोली पाण्यात आपल्या इथे आहे म्हणून, त्यासाठी ते घेतलेलं आहे. फिशिंग मशीन आहे.
और लेकिन वो बड़ा है ना,
तर आपल्याला घेतलेले सर्व घेऊन झालेलं आहे. आपण पॅकिंग म्हणजे पिशवीमध्ये टाकतोय.
ये भारी मिल रहा है भाई. ये टू पीस है इसलिए ये कैसा है नहीं 100 का वो 750 का है.
हे पण 200.
ये ले, छोटू चाहिए तो भाई
शीशा लावलं
हाँ, यही ले चल.
बड़ा ले, रुक जरा, ले ले.
करंगलीचा आहे.
भाई, इतना बड़ा
हे करंगलीच आहे. याच्यामध्ये एक बोटी, 1.5 बोटी,
हां,
अबे वो यूज कर लेना ना भाई, तेरे को छोटा चाहिए तो.
2 बोटी, ज्या साईज पाहिजे ते साईजचा भेटेल. 4 बोटी 5 बोटीपर्यंत भेटेल. 100 रुपये.
तर आपल्याला वरती बांधण्यासाठी, तर आपल्या सर्व बांधण्यासाठी रशी लागणार आहे, ती आपण रशी घेतोय. कोणता कलर पाहिजे तो भेटून जाईल.
पकड़े.
तर आपण फायनल घेतलेली आहे रशी.
तर फायनल आपली रस्सी घेऊन झालेली आहे, सर्व वस्तू आपल्या घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला दाखवतो नक्कीच.
बघ का केलास? होय ह्याच्यात
तर आपण आता बॅगमध्ये टाकतोय बघा, सर्व वस्तू घेऊन झालेल्या आहेत आपल्याला. आता आपण नाश्ता करायच्या टायमाला आहे, नाश्ता करायला चाललो आपण, या नाश्ता करायला.
नाश्ता नाही
तर आपल्या सर्व घेऊन झालेलं आहे, भाऊ खुश आहे.
गावी पार्सल द्यायच्या पाठवून.
तर आता तो दहीहंडीला जाणार आहे गावी, तेव्हा तो सर्व घेऊन जाणार. बघा किती खुश आहे, पगोल्या भेटल्या मस्त, कमीमध्ये भेटतात, तुम्ही या.
या एकदा मला कॉल करा. बोल बॅग काय असं पॉईंट कर.
हा पूर्ण मस्जिद बंदर मार्केट आहे. प्लॅस्टिक हे बघा, प्लॅस्टिक भेटतो इकडे,
स्वस्त
होलसेल रेटला भेटतात प्लॅस्टिक. हे बघा चाचा आहे तिथं प्लॅस्टिक घेऊन चाचा उभे आहेत,
प्लास्टिक मार्केट.
होलसेल रेट आहे, या तुम्ही नक्की भेटा.
काम काय आहे?
तर बघा प्लॅस्टिक मार्केट आहे इकडे पूर्ण,
प्लास्टिक मार्केट.
जिकडे बघाल तिकडे पूर्ण प्लॅस्टिक मार्केटच आहे. बघा मस्जिद बंदर मार्केट प्लॅस्टिक. बघा रस्सी पाहिजे असेल रस्सी बिस्सी सर्व भेटेल तुम्हाला. मोरीवरनं गाडी येते GS Mangalmurti. बघा इकडे खाण्याची वस्तू आहेत, स्वीट चक्की ली ड्रायफ्रूट वगैरे आहे तिकडे.
हा स्वीट दुकान होलसेल होलसेल ड्रायफ्रूट.
इथे पण मार्केट आहे.
होय मोठी पिशवी आहे.
इथं आता आम्ही पिशवी घेतोय. तर आपण पिशवी घेतोय, पिशवी घेतली आपण इकडे आता.
हा
यांच्याकडे आपण पिशवी घेतलेली आहे इकडे. होलसेल रेट आहे प्लॅस्टिकचा. आलात तर या बघा.